Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत आपत्ती व्यवस्थापनावर निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. प्रस्तावना. आपत्ती म्हणजे अशी घटना जी अचानकपणे उद्भवते आणि माणसांच्या जीवन, मालमत्ता व पर्यावरणावर गंभीर परिणाम करते. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्ती टाळणं शक्य नसतं, पण योग्य व्यवस्थापनाद्वारे त्याचे दुष्परिणाम कमी करता येतात. यासाठीच आपत्ती व्यवस्थापन ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची आहे. आपत्तींचे प्रकार. आपत्ती मुख्यतः दोन प्रकारच्या असतात. नैसर्गिक आपत्ती जसे की भूकंप, पूर, चक्रीवादळ, दुष्काळ, भूस्खलन इत्यादी. मानवनिर्मित आपत्ती जसे की आग, वायुगळती, अपघात, बॉम्बस्फोट, रासायनिक प्रदूषण इत्यादी. या दोन्ही प्रकारच्या आपत्ती माणसाच्या सुरक्षिततेसाठी गंभीर धोका निर्माण करतात. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? आपत्ती व्यवस्थापन म्हणजे आपत्तीपूर्व तयारी, आपत्तीच्या वेळी तातडीची कारवाई आणि आपत्तीनंतर प पुनर्बांधणी हे एक योजनेनुसार आणि सहकार्याने चालणारे कार्य आहे. यामध्ये शासकीय संस्था, स्थानिक प्रशासन, पोलीस, आरोग्य विभाग, एन डी आर एफ, राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, स्वयंसेवी संस्था आणि नागरिक यांचा समन्वय आवश्यक असतो. आपत्ती व्यवस्थापनाची गरज. भारत हा भौगोलिकदृष्ट्या विविध प्रकारच्या आपत्तीग्रस्त क्षेत्रांमध्ये मोडतो. उदाहरणार्थ, महाराष्ट्रात दरवर्षी पूरस्थिती उद्भवते. काही राज्यात भूकंप प्रवण भाग आहेत. त्यामुळे शाळा, हॉस्पिटल, सार्वजनिक इमारती इत्यादींना भूकंप सुरक्षित बनवणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांची भूमिका. विद्यार्थ्यांची आपत्ती काळात स्वतःची काळजी कशी घ्यावी याचे प्रशिक्षण घेतले पाहिजे. शाळांमध्ये नियमित मॉक ड्रिल्स, प्राथमिक उपचार प्रशिक्षण, सुरक्षिततेच्या सूचना हे सर्व शिकवले गेले पाहिजे. सजग नागरिक म्हणून आपत्तीच्या वेळी घाबरून न जाता योग्य निर्णय घेणं हीच खरी तयारी असते. निष्कर्ष. आपत्ती आल्यावर ती थांबवणं आपल्या हातात नसतं, पण तयारी आणि योग्य व्यवस्थापन यांच्या माध्यमातून त्याचा फटका कमी करता येतो. आपत्ती व्यवस्थापन ही केवळ सरकारची जबाबदारी नसून आपली ही सामूहिक जबाबदारी आहे. सुरक्षित समाजासाठी आपल्याला सजग, जबाबदार आणि सतर्क राहावं लागेल. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.